नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आणि राया आता दोघेही दुकानात असतात. तेव्हा राया आता मिस फायरला म्हणू लागतो, अगं मिस फायर, ईशा खरंच खूप हुशार निघाली की. अगं एवढी भारी आयडिया आपल्या डोक्यात आली नाही, पण ईशाला कशी सुचली ना मला तेच कळत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग राया तुला काय वाटलं, आमची पोरगी काही हुशार नाही आहे का? आमची ईशा खूप हुशार आहे बरं का, एक नंबर हुशार आहे ती. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर तू बोलते ते अगदी बरोबर आहे गं, पण ईशा जरा बालिश वाटते ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बालिश? त्यावर राया म्हणू लागतो, हो आता बघ ना मिस फायर, ती माझ्याशी कशी वागते गं. तेव्हा लगेच आता मंजिरी हसू लागते आणि रायाला म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे बालिशपणा दिसतोय तर तुला ईशाचा, पण आमची ईशा तुझ्या बाबतीत जे काही वागते ना ते अगदी बरोबर आहे. आता तू बघ, तिने शशिकला काकूची मदत घेतली असते तर तिचा बिझनेस कुठच्या कुठे गेलाच असता, पण तिने काकूची मदत नाही घेतली, तुझी मदत घेतली, कारण तिला तुझ्या साथीची गरज आहे ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगदी बरोबर राया, तू जर एखाद्या मुलीची साथ दिली ना तर ती मुलगी बरोबर आपोआप वरती जाऊ शकते हा, हो की नाही? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मंजिरी म्हणजेच मिस फायर, तू मला चिडवायचं नाही आहे सांगून ठेवतो, आणि ईशावरनं तर अजिबातच चिडवायचं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू तर लगेच चिडतो बाबा, असं कुठे असतं का? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मला नाही आवडला असं चिडवलेलं, मला नाही आवडत, मला नाही बोलायचं तुझ्याशी. मंजिरी म्हणू लागते, असंही होय राया, अरे सॉरी चुकलं माझं, मी कान पकडते, पुन्हा नाही चिडवणार, मग तर बास. तेव्हा राया म्हणू लागतो, न तरी नाही बोलायचं, आता मी बोलणारच नाही आहे मिस फायर. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, मी आता तुझ्याशी एक शब्दही बोलणार नाही, मी रुसलोय आता, असे म्हणून तो बाजूला बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागतो, अच्छा तर म्हणजे आता तू खूपच रुसलाय, तुला माझ्याशी बोलायचंच नाही आहे, ठीक आहे नको बोलू, आता मी तुझी कान पकडून माफी मागत होते तरीही नाही बोलायचं म्हटल्यावर जाऊ दे, पण मला जीजीने एक दिलं होतं बरं का, जीजीने तुझ्यासाठी मस्त गुलाबजाम दिले होते, पण आता काय करणार, आता राया रुसलाय म्हटल्यानंतर तो कशाला खातोय गुलाबजाम, जाऊ दे मी घरी घेऊन जाईल, असे म्हणून आता मंजिरी पुन्हा त्या डब्याची पिशवी आतमध्ये ठेवायला लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर मी माणसावरती रागवतो, जेवणावरती नाही रागवता. मंजिरी आता हसू लागते आणि लागते, हो का, म्हणजे आमचा राया फक्त माणसावर रागवतो, चल धर खोटा आरडा कुठला, असे म्हणून आता मंजिरी पटकन डबा उघडते आणि रायाला गुलाबजाम देते. आता राया लागतो, मिस फायर अगं खरंच कसले भारी गुलाबजाम बनवले ना जीजीनी, कधी खाईल असं झालंय, असे म्हणून राया पटकन गुलाबजाम तोंडात घालणार तेच त्याला आठवतं. तेव्हा लगेच तो मंजिरीला विचारू लागतो, मिस फायर अगं तू खाल्ला का गुलाबजाम? त्यावर मंजिरी लागते, नाही राया मला वेळच मिळाला नाही. तेव्हा राया लागतो, हो का मिस फायर, मग आपण एक काम करूया, मी अर्धा खातो तू अर्धा खा, असे म्हणून राया पुन्हा तोंडात घालणार. तेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय करतोय, तुझ्या तोंडातला मला देणार आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, सॉरी सॉरी मिस फायर, पण डिफिकल्ट आणि आम्ही असंच खात असतो ना, म्हणून चुकून सॉरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, थांब, तुला मला अर्धा गुलाबजाम द्यायचाच आहे ना, मग एक मिनिट थांब, असे म्हणून आता मंजिरी रायाच्या हातात जो गुलाबजाम असतो तो अर्धा तोडते आणि म्हणू लागते, घे, तुला अर्धा करायचाच होता ना, मग आता तू अर्धा खा आणि मी अर्धा खाईल. तेव्हा मंजिरी रायाला म्हणू लागते, राया खरंच तुझ्या कृपेनेच हे सगळं झालंय, तुझ्या मदतीने झालंय, तू जर मदत केली नसते तर ईशाचा बिझनेस एवढा मोठा झाला नसता. Thank you राया, तुझ्यामुळे हे सगळं झालं, ईशा स्वतःच्या पायावरती उभी राहिली, त्यासाठी पहिला गुलाबजामचा घास तुझा. तर आता मंजिरी लगेच तिच्या हातात जो गुलाबजामचा अर्धा अर्धा तुकडा असतो तो रायाला भरवते. राया मात्र मिस फायरकडेच बघू लागतो. त्याच वेळेस राया ही आता मंजिरीला स्वतःच्या हातनं गुलाबजामू भरवतो. तेव्हा लगेच मंजिरी येऊ लागते, राया हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालंय, खरंच तुझ्या मदतीमुळे हे शक्य झालंय, thank you. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू पण ना उगाच माझं कौतुक करत असते, मी काय एवढं काही करत नाही या. तेव्हा लगेच मंजिरी येऊ लागते, राया आहेस तू तसला चिंटू. आता रायाला चिंटू म्हणताच रडू यायला लागतं. त्यावर मंजिरी लागते, राया अरे आता तर तू आनंदात होता, ठीक होता, मग अचानक का रडू येते तुला, काय झालंय राया? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर आता तुम्हाला चिंटू म्हणून हाक मारली ना, तशीच हाक सेम टू सेम माझी आई मला लहानपणी मारायची, सारखी म्हणायची चिंटू ये इकडे, तुला भूक लागली का, तुला झोप लागली का? मिस फायर मला जर झोप येत नसेल ना तर माझी आई म्हणायची चिंटू ये इकडे, मी तुला अंगाई गाऊन दाखवते, असे म्हणून मला माझी आई अंगाई गाऊन झोपी लावायची. असे म्हणत रायाला आता आईची आठवण आलेली असते, तो रडू लागतो. त्याच वेळेस मंजिरी रायाजवळ येते आणि लागते, राया सॉरी हा, माझ्याकडनं चुकून शब्द निघाला, तुला तुझ्या आईची आठवण आली ना, पण कुठली अंगाई गायची तुझी आई तुझ्यासाठी? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, चिव चिव चिमणी ए रे माझ्या झोपाळा आणि जो जो रे बाळा, हे अंगाई आता राया गाऊन दाखवतो. आता राया रडत असतो, मिस फायरलाही खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर आज मला माझ्या आईची लई आठवण आली गं. त्याच वेळेस इकडे हॉस्पिटलमध्ये मात्र रायाच्या आईला आता शुद्ध आल्यासारखं झालेलं असतं, म्हणजे त्या कोमात असतात ना, पण त्या थोडीशी हालचाल करायला लागतात आणि राया राया असं त्यांना म्हणायचं असतं, पण त्यांना काही बोलताच येत नाही. त्याच वेळेस डॉक्टर नर्स धावत येतात, नेमकं काय झालं आहे पेशंटला त्यांनाही काही कळत नाही. रायाची आई जरा विचित्रच हालचाल करत असते, त्यामुळे डॉक्टरांनाही समजत नाही नेमकं यांना काय होतंय. डॉक्टर पटकन आता नर्सला इंजेक्शन सांगाय आणायला सांगतात आणि पटकन आता रायाच्या आईला इंजेक्शन देतात. रायाची आई आता थोड्या वेळासाठी शांत झालेली असते. पण रायाच्या आईला काहीतरी बोलायचं असतं, काय बोलायचं असतं हे डॉक्टरांनाही काही समजत नाही. त्यांचं आता बोलणंही डॉक्टरांना काही समजत नसतं. त्याच वेळेस इकडे मंजिरी रायाला म्हणते, राया रडू नको रे, तुला तुझ्या आईची आठवण आली ना? तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, कधी माझ्या आईचा आवाज ऐकेल आणि माझी आई स्वतः मला आवाज देईल, चिंटू बाळा इकडे ये ना, असा आवाज माझ्या कानात अजूनही घुमतो गो मिस फायर, कधी मला माझी आई भेटेल असं झालंय. आता मंजिरी रायाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर त्यानंतर मंजिरी रायाला म्हणते, राया अरे एक ना एक दिवस तुला तुझी आई नक्की भेटेल, तू शांत हो बघू. आता राया शांत झालेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया माझ्या डोक्यात एक आयडिया आली रे, आपला बिझनेस एवढा चालतो, आपण एवढे पैसे कमावतोय की नाही, मग माझ्या डोक्यात एक आयडिया आली, आपण एकीकडे पैसेही कमवायचे आणि एकीकडे पुण्यही करायचे. तेव्हा राया मला लागतो, म्हणजे काय म्हणायचे मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मला असं म्हणायचे, आपण एवढे डबे पुरवतोयस ना लोकांना, मग हॉस्पिटलमधल्या लोकांनाही आपण डबे दिले तर, तसंही त्यांना कोणी वेळेवर डबे घेऊन येत नाही रे. तेव्हा राया म्हणू लागतो, वा मिस फायर काय मस्त आयडिया आहे, उद्यापासून आपण हॉस्पिटलमध्ये डबे पुरवायचे हा. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ठरल्याप्रमाणे आता मंजिरी आणि जीजी दोघेही स्वयंपाकाला लागलेले असतात. तेव्हा मंजिरी लागते, वा जीजी काय मस्त खमंग सुटलाय ग स्वयंपाकाचा, किती छान वास येतोय, खरंच जीजी तुझ्या हाताला खूप चव आहे ग. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं फक्त माझ्या हाताला चव नाही आहे ग, तुझ्याही हाताला चव आहे. खरं तर तू दुसऱ्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांना समजेल त्यांच्या घरी कशी अन्नपूर्णा आली ते. तेव्हा मंजिरी लागते, नाही आहे जीजी, मी कुणाच्याही घरी वगैरे जाणार नाही, तो विषय काढू नको पुन्हा. आता जीजीला मात्र वाईट वाटतं, कारण जीजीने आणि रायाने तर इकडं लग्नासाठी मुलं बघायला सुरुवात केली, पण मंजिरीचा तर साफ साफ नकार आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी डबे तर पूर्ण झाले, मग हे आणखीन वाढव डबे का भरतेस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी तुला माहिती आहे का, मी आणि रायाने ठरवलंय आजपासून हॉस्पिटलमध्येही काही लोकांना डबे पुरवायचेत म्हणून, तसंही त्यांना कोणी वेळेवरती जेवण देत नाही ना गं, मग तेवढंच पुण्य काम येईल. तेव्हा जीजी म्हणू लागते, वा मंजिरी तुम्ही दोघांनी मस्त आयडिया काढली हा, मग भर हे हॉस्पिटलमध्ये देण्यासाठी डबे भर. आता शेवटचा डबा भरायचा असतो, त्यामुळे उरलेली सगळी भाजी वगैरे जीजी त्या डब्यात भरते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी काय करतेस, एवढा फुल डबा का भरलाय, किती गच्च भरलाय तो, खपेल का एखाद्या माणसाला? तेव्हा जीजी म्हणू लागते, जाऊ दे ग मंजिरी, हॉस्पिटलमध्ये तर जायचं आहे की नाही, खातील पोटभर खाऊ दे, तसंही घरी आता कोण खाणार आहे. आता मात्र लगेच जीजीने तो डबा खूपच भरल्यामुळे मंजिरी आता ईशाने जे डबे पॅक करून ठेवले असतात त्यातला एक डबा काढून घेते आणि त्या जागी हा भरलेला डबा ठेवते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय करते तू? तेव्हा मंजिरी लागते, अगं जीजी आपण रोजच्या मापात जो डबा भरतो ना तो डबा हॉस्पिटलला देते, तसंही तिकडे उष्ट पडलेलं कुठे टाकणार, काय करणार, तू जरा जास्त डबा भरला ना, मग हा इकडे जाईल दुसरीकडे. आता लगेच मंजिरीने त्यातला हिरव्या लेबलचा डबा काढून आता हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी घेतलेला असतो आणि त्या जागी दुसरा डबा ठेवलेला असतो. तर आता तेवढ्यात राया येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं हॉस्पिटलमधले डबे पॅक झाले की नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया सगळं काही झालंय.
त्याच वेळेस आता जीजी लागते, राया अरे तुम्ही दोघांनी ही जी आयडिया काढली ना हॉस्पिटलमध्ये डबे पुरवायची, अगदीच भारी हा. तेव्हा राया लागतो, जीजी आवडली ना तुम्हाला, मग चला पटकन आम्ही जातो हॉस्पिटलमध्ये. मग आता राया आणि मंजिरी दोघेही हॉस्पिटलमध्ये डबे देण्यासाठी आलेले असतात. आता प्रत्येक पेशंटला राया आणि मंजिरी डबे देत असतात आणि पोटभर जेवण करा असे सांगत असतात. त्याच वेळेस डॉक्टर येतात आणि मला लागतात, मंजिरी अगं मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. तू ज्या बायांची बाईंची एवढी काळजी घेते ना, त्यांची तब्येत अचानक काल खालावली होती, त्यांना काय होत होतं काही समजतच नव्हतं मंजिरी, त्यांची तब्येत खूपच बिघडली होती आणि त्या काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, काय झालं असेल डॉक्टर त्यांना नेमकं काय बोलत होत्या? त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, मंजिरी ते सगळं काही मला समजलं नाही, पण काल जशी त्यांची तब्येत झाली ना तशी आजपर्यंत कधीही झाली नव्हती. खरंच अचानकच त्यांना काय झालं होतं ना काही समजतच नव्हतं. त्याच वेळेस राया लागतो, नेमकं काय झालं असेल डॉक्टर, काय बोलायचं होतं त्या काकूंना? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे मी बोलते ना डॉक्टरांशी, तू तोपर्यंत डबे दे ना. तेव्हा राया लागतो, अगं मिस फायर पण त्या काकूंचं सांगतायत ना ते ऐकूया की. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे जेवणाची वेळ निघून गेल्यानंतर डबे देऊन उपयोग नाही ना, तू दे डबे, मी ना बोलते त्यांच्याशी. तेव्हा लगेच डॉक्टर लागतात, मंजिरी चल बरं पटकन मी दाखवते, चल त्या काकूंकडे जाऊया. असे म्हणून मंजिरी आणि डॉक्टर इकडे आता रायाच्या आईच्या रूममध्ये आलेले असतात. आता मात्र रायाची आई सुन्न पडलेली असते. तेव्हा मंजिरी लागते, डॉक्टर अहो काय झालं होतं यांना, नेमकं काय झालं होतं मला कळेल का? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, मंजिरी अगं काल ना त्या सारख्या बडबडत होता, त्यांना काहीतरी म्हणायचं होतं पण काय कळतच नव्हतं, काय बोलायचं काही समजतही नव्हतं, पण काल त्यांची जी काही रिॲक्शन होती ना ती आजपर्यंत कधीही बघायला मिळाली नाही, जरा विचित्रच हालचाल करत होत्या त्या. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, याचा अर्थ डॉक्टर त्या शुद्धीवर येत आहेत का? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, अगं मंजिरी तुला माहिती आहे का कोमात असणं म्हणजे आपण जे काही बोलतोय ना ते त्यांना समजा काही ऐकू येत असेल. तेव्हा मंजिरी लागते, हो का, म्हणजे आपण जे बोलतोय ते त्यांना कळत असेल, मग त्या बोलण्याचा प्रयत्न का नाही करत? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, अगं मंजिरी ते शक्य नसतं गं, कोमात असणं म्हणजे फक्त त्यांना समजतं पण त्या काही प्रत्युत्तर देत नाही, पण हां त्यांनी कालची जी काही रिॲक्शन दाखवली हालचालीवरनं एवढे चिन्ह मात्र दिसत आहेत, त्या लवकरात लवकर शुद्धीवर येतील आणि तशी ट्रीटमेंट आम्ही चालूही केली, पण त्यांना या सगळ्यातून बाहेर निघण्याचा खूप त्रास होईल. तेव्हा मंजिरी लागते, हो डॉक्टर. तेव्हा डॉक्टर लागतात, पण तसा आम्ही प्रयत्न करू त्यांना कमी त्रास होईल याचा, पण तरीही जर या सगळ्यातून त्या वाचल्या तर ठीक आहे, नाहीतर त्यांच्या जीवाला धोका असू शकतो हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही डॉक्टर, काही करून या काकूंना वाचवा, पण काय बोलायचं असेल त्यांना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ मंजिरी आता ते काही समजलं नाही, पण जेव्हा त्यांची हालचाल समजत होती ना त्यावरनं चिन्ह मात्र दिसतंय, त्या लवकर शुद्धीवर येतील असे म्हणून डॉक्टर निघालेले असतात. तेव्हा मंजिरी मागते, डॉक्टर राया इथेच होता ना? त्यावर डॉक्टर मागतात, नाही राया ना तिकडे डबे देण्यासाठी गेलाय, मी पाठवते त्याला. आता मंजिरी दरवाज्यातनं डोकावून बघू लागते. आता मात्र ती जोरजोरात रायाला आवाज देऊ लागते. आता रायाला आवाज देताच इकडे रायाच्या आईने पुन्हा हालचाल करायला सुरुवात केली असते. रायाची आई आता जोरजोरात ओरडायला लागते, म्हणजे असं तोंडातनं जणू आवाज काढायला लागते. आता मंजुरी घाबरते, काकू काय होतंय तुम्हाला? ती आता पुन्हा रायाला आवाज देते. त्या क्षणी आता रायाची आई पुन्हा काहीतरी रिॲक्शन करते. आता मात्र मंजुरीलाही काही सुचत नाही. तेव्हा लगेच ती आता काकूंजवळ येते आणि म्हणू लागते, काकू काय होतंय तुम्हाला? तुम्हाला बरं वाटत नाही आहे का? तुम्हाला त्रास होतोय का काकू? असे विचारत असते. तर इकडे आता जयला मात्र फोन आलेला असतो, कारण आज एका ठिकाणी सोन्याचा शिक्का पोहोचलेलाच नसतो. तो माणूस खूपच भडकतो. तेव्हा जय म्हणू लागतो, काय झालंय? तेव्हा तो माणूस जयला म्हणू लागतो, ए अरे ठरल्याप्रमाणे डबा आला, जेवणही खूप जास्तीच आलंय, पण माझं पार्सल आलं नाही, काय झालं? माझं नाणं का पोचलं नाही माझ्यापर्यंत? तेव्हा जय म्हणू लागतो, काय डबा आला आणि नाणं पोचलं नाही असं कसं होऊ शकतं? तेव्हा लगेच तो माणूस म्हणूच लागतो, ए जय उगाच काही घोटाळा करू नको हं. हे बघ या धंद्याचे मी तुला पैसे पुरवतो एवढं लक्षात ठेव, माझं काम झालंच पाहिजे, माझं पार्सल का पोचलं नाही आज? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही नाही पार्सल तर वेळेवर पाठवलं होतं, डबा आला मग त्यात यायलाच पाहिजे होतं ना. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, डबा आला मग जास्तीच आला पण पार्सल आला नाही, मला माझं पार्सल मिळायला हवा. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे, हे बघ मीही काम चुकारपणा करत नाही, काम जर धरलं ना ते काम हा जय पूर्णच पाडतो, हा जय तुला कसा आहे माहिती आहे ना? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, तू कसाही असू दे, तू काहीही करू दे, त्याच्याशी मला घेणं देणं नाही आहे, मला माझ्या धंद्याशी मतलब आहे, मला माझं पार्सल मिळायलाच हवा. असे म्हणून आता लगेच तो माणूस फोन ठेवतो. त्यावर जय म्हणू लागतो, नाही नाही काय घोटाळा केला या ईशाने ना, मला चौकशी करावीच लागेल. असे म्हणून जय आता पटकन ईशाला फोन लावतो आणि लगेच ईशाला विचारू लागते, ए ईशा अगं तुला पैसे जास्त झाले का? तुला धंदा करायचा नाही आहे का? तुला पैसे कमवायचे नाही आहे का? अगं का अशी वागते? का आज नाणं पाठवलं नाही त्या डब्यामध्ये? तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही नाही मी प्रत्येक डब्यात नाणं ठेवलंच होतं. त्यावर जय म्हणू लागतो, मग कसं पोचलं नाही कस्टमरपर्यंत? तेव्हा ईशा म्हणू लागते, मंजिरी आणि रायाने ना हॉस्पिटलमध्ये डबे द्यायला सुरुवात केली, मग कदाचित एक डबा तिकडे गेला असेल तर. तेव्हा जयला तर धक्का बसतो, काय एक डबा तिकडे गेला असेल? हे कसं शक्य आहे? जर एक डबा तिकडे गेला आणि ते नाणं रायाने बघितलं तर? नाही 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 खूप मोठा घोटाळा होऊ शकतो, मला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. असे म्हणून जय आता हॉस्पिटलला निघालेला असतो. रायाने डिपिकल आणि डंकीने सगळ्यांना डबे दिलेले असतात. त्याच वेळेस राया आता तिथे नामदेव काका जेवत असताना त्यांना विचारतो, कसं आहे जेवण, मस्त आहे ना, पोटभर जेवा बरं का. तेव्हा ते काका म्हणू लागतात, राया अरे तुझी साथ असली ना सगळं काही भारीच असतं, आज बघ तुझ्यामुळे आम्हाला एवढं भारी जेवण मिळतंय. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही आ काका, या सगळ्यात माझी काहीच मेहनत नाही, माझी मैत्रीण नाही का मिस बाहेर, आणि ती आणि माझी आई मिळून दोघी तुम्हाला जेवण पुरवतात. खऱ्या अन्नपूर्णा त्या दोघी आहेत बरं का. तेव्हा ते काका म्हणू लागतात, तुझी माऊली अशीच सुखाने राहो, तिच्यामुळे आज आम्हाला एवढं चविष्ट जेवण खायला मिळतंय. तेव्हा लगेच आता जय तिकडे आलेला असतो. त्याच वेळेस आता रागाच्या भरातच जय आता पटापट त्या डब्यांची झाकणं बघू लागतो. सगळे पेशंट तिथे जेवत असतात. आता मात्र लाल लेबरचे डबे तिथे असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सगळे लाल मार्किंगचे डबे इकडे आलेत, हिरव्या मार्किंगचा डबा कुठे गेलाय? तेवढ्यात आता राया तिकडे येतो आणि जयला म्हणू लागतो, ए जय जरा जास्त झालंय का, इकडे काय करतोय तू आणि अशी डब्यांची आपटापट का करतोय, भूक लागली का, का भांडे घासायची? तेव्हा जय म्हणू लागतो, ए राया मी इकडे एका कैद्याला ठेवलंय आणि इथे जेवणारे पेशंट बघताच मला समजलं की हे डबे तू पुरवतोय, त्यामुळे मला चौकशी करणं भागच आहे, कारण तू काहीही करू शकतो ना. तेव्हा राया म्हणू लागते, पुण्य म्हणून हे सगळं करतोय हा, लोकांची सेवा मिळावी ना म्हणून मी त्यांना डबे देतोय, मला काय बी करायची गरज नाही आहे. त्याच वेळेस हॉस्पिटलमधला एक वॉर्डबॉय चाललेला असतो. तेव्हा राया विचारतो, मिस फायर कुठे दिसली का तुम्हाला? तेव्हा तो वॉर्डबॉय म्हणू लागतो, बारा नंबरच्या रूममध्ये त्या. आता लगेच राया तिकडे निघालेला असतो. राया तिकडे निघालेले असताना जय आता पुन्हा डब्यांची झाकणं बघू लागतो, पण सगळे लाल लेबलचे झाकणं दिसतात. आता जयला मात्र टेन्शन आले असतं, कुठे गेला असेल तो एक डबा, असा तो विचार करत आता हॉस्पिटलमध्ये भटकत शोधत असतो. त्याच वेळेस आता राया इकडे आपल्या आईच्या रूममध्ये निघालेला असतो. मंजिरी आता काकूंना म्हणत असते, काकू काय होतंय तुम्हाला, तुम्हाला बरं वाटत नाही का, त्रास होतोय का, काय बोलायचंय तुम्हाला? आता मात्र रायाची आई इकडे हालचाल करत असते आणि जोरजोरात आता तोंडातनं आवाज काढण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात आता रायाही आपल्या आईच्या रूमकडे निघालेला असतानाच आता डिपिकलच्या हातात शेवटचा एक डबा उरलेला असतो आणि तो असतो डबा म्हणजे हिरव्या लेबलचा. आता एक पेशंट तिथेच खुर्चीवरती बसलेलं असतं. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, तुम्ही जेवलात का? त्यावर त्या काकू म्हणू लागतात, नाही नाही. त्यावर डिपिकल म्हणू लागतो, नाही जेवलात ना, मग एक काम करा, थांबा मी तुम्हाला जेवायला देतो, जर तुम्ही जेवला नाहीत ना तर रायाभाऊ मला खूप ओरडेल हा. असे म्हणून आता लगेच डिपिकल तो डबा उघडून त्या काकूंना जेवायला देतो. आता मात्र त्यांना खाली बसता येत नाही ना, मग त्यामुळे त्यांना जेवण्यास असं कम्फर्टेबल नसतं. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, काकू थांबा मी वरण भात मिक्स करून देतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला ना डबा हातात धरून खाता येईल. असे म्हणून आता डिपिकल भातामध्ये वरण ओतणार, त्यासाठी असा भात बाजूला करतो. त्याच वेळेस त्याच्या हातात ते सोन्याचं नाणं सापडतं. आता मात्र डिपिकलला धक्काच बसतो, सोन्याचा शिक्का आणि या भातात कसा निघाला? तो पटकन रायाभाऊला आवाज देऊ लागतो. त्या क्षणी राया येताच आता बघतो तर सोन्याचा शिक्का. अरे बापरे डिपिकल, हे सोन्याचं नाणं यात कसं आलं? रायालाही काही सुचत नाही. तेवढ्यात लगेच आता तिकडनं जय आलेला असतो. त्यावर जय मनाशीच म्हणू लागतो, या सोन्याच्या शिक्क्याला ना पण ना रायाच्याच हाती सापडायचं होतं, आता मी काय करू, याचा तो विचार करत असतो. तेवढ्यात आता इकडे रायाची आई चिंटू चिंटू म्हणत असते. तर मित्रांनो, त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. मंजिरी आता रायाच्या आईला म्हणू लागते, काय होतंय काकू तुम्हाला? तुम्हाला चिंटू म्हणायचंय का? काकू, माझा एक मित्र आहे, त्याची आई पण ना त्याला चिंटू म्हणायची, राया नाव आहे त्याचं. त्या क्षणी आता रायाचं नाव घेताच काकूंची हलक हालचाल बघताच मंजिरीच्या लक्षात येतं, म्हणजे याच काकू रायाची आई आहे. तर मंजिरी धावतच रायाकडे येते आणि लागते, राया मला वाटतंय तुला तुझी आई आज मिळणार आहे, अरे तुझी आई बघायची तुला. आता मंजिरी लगेच रायाला आता त्या काकूंजवळ घेऊन येताच रायाला आपली आई कशी भेटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.